मी अर्जुन ओहाळ, क्रांती मजदूर सेना संस्थापक अध्यक्ष. आम्ही दिव गेल्या वर्षी पाचशे पंचवीस दिवस pune महानगरपालिका कामगार कल्याण विभाग यांच्या विरोधामध्ये भ्रष्टाचार भ्रष्टाचाराच्या विरोधात आम्ही आंदोलन केले होते. त्यावेळेस तीस आठ दोन हजार एकवीस रोजी माननीय बिनवडे साहेब यांनी आम्हाला चौकशीचे चौकशी करतो म्हणून एक पत्र दिलं होतं, परंतु आज दोन वर्ष उलटून गेले, कुठलीही चौकशी झालेली नाही आहे काय, आणि कुठलाही अहवाल संघटनेला दिला नसल्यामुळे आम्ही पुन्हा दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार तेवीस रोजीपासून तेच आंदोलन पुन्हा सुरू केलेलं आहे. तर बिनवडे साहेब यांना आस्थापना विभाग म्हणतंय की आम्ही पुन्हा चौकशीचे आदेश द्या, परंतु बिनवडे साहेब चौकशीचे आदेश दिसल्या दिले नसल्यामुळे गेल्या सहा महिन्यापासून सामान्य प्रशासन कार्यालय आदेशाची वाट बघतंय आणि बिनवडे साहेब हे आदेश का देत नाहीत याचं आजपर्यंत आम्हाला कारण कळलेलं नाही, किंवा ते ज्यांनी एकशे एकवीस कोटीचा भ्रष्टाचार केला त्यांना त्या अधिकाऱ्यांना पाठीशी घालतात का, असं आम्हाला सरळ सरळ दिसतंय का. हे सर्व मिळ सर्व मिळून कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांवर छत्तीस केसेस दाखल केल्या. ज्या ज्या संघटनेने नावं घेतली अधिकाऱ्यांची, त्या अधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल केले आबरू नुकसानीचे. तरी पण आम्ही लढत आहोत आणि लढत राहणार आहोत. pune महानगरपालिकेचं जो एकशे एकवीस कोटीचा भ्रष्टाचाराचं जोपर्यंत बिंब फुटत नाही, त्या अधिकाऱ्यांवर कारवाई होत नाही, तोपर्यंत क्रांती मजदूर सेना लढत आहे. आणि इथून पुढची लढाई अँटी करप्शन ब्युरो इकडं असेल, कारण बिनवडे साहेबांना तेवीस तीन दोन हजार तेवीसचा जो फिर आज चौकशीचा आदेश द्यावेत हा जी आर पारित केलेला आहे, परंतु आजपर्यंत बिनवडेंनी कुठलाही आदेश दिला नाही. याचं कारण काय आहे का हे डायरेक्ट भ्रष्टाचारी लोकांना सपोर्ट करतात असं आमचं संघटनेचं म्हणणं आहे. तरी संघटनेला जोपर्यंत कामगारांना न्याय भेटत नाही, कामगारांना लखोपती होत नाही, तोपर्यंत क्रांती मजदूर सेना ही कामगारांच्या मागे समर्थ उभा राहून त्यांचा लढा लढत राहील. टीव्ही त्यांनी आज आमची बाईट घेतली, आमचा संघटनेचा विचार लोकांपर्यंत पुरवण्याचे जे समर्थन केलेलं आहे त्या टी व्ही टेनचा आम्ही आज आभार मानतो, धन्यवाद व्यक्त करतो. Thank you, धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.